मित्रांनो नमस्कार. याआधी आपण आपल्या चॅनलवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याबद्दल एक स्वतंत्र व्हिडिओ अपलोड केला होता. परंतु आता जो काही ऑनलाईन फॉर्म सध्या उपलब्ध आहे त्यामध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात आले असून आता तुम्हाला नवीन पद्धतीने तो फॉर्म भरायचा आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म नव्या पद्धतीने कसा भरायचा याची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तो सर्व महिलांसोबत अवश्य शेअर करा. आता नारी शक्ती दूत हे ॲप आपण प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून ते इन्स्टॉल केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला मोबाईल नंबर विचारला जातो. तो मोबाईल नंबर एंटर करून त्याखालचा बॉक्स टिक करून आपल्याला अकाउंटमध्ये ओ टी पीद्वारे लॉग इन करायचे आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला तुमची प्रोफाईल अपडेट करण्यासाठी सांगितले जाईल, ज्यामध्ये तुमचे नाव, जन्मतारीख ही सर्व माहिती भरून प्रोफाईल अपडेट करायची आहे. आता मेन पेजवर इथे तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावर क्लिक करायचे आहे. आता जो काही ऑनलाईन फॉर्म, जो काही अपडेटेड ऑनलाईन फॉर्म सध्या उपलब्ध आहे तो तुमच्या स्क्रीनवर दिसेल. इथे सर्वप्रथम महिलेचे संपूर्ण नाव टाकायचे आहे. इथे करण्यात आलेला बदल म्हणजे आधार कार्डप्रमाणे ते नाव असले पाहिजे, म्हणजे महिलेचे संपूर्ण नाव हे आधार कार्डप्रमाणेच असले पाहिजे. जसं नाव तुमच्या आधार कार्डवर दिलेलं आहे तसंच नाव या ठिकाणी तुम्हाला एंटर करायचं आहे. त्यानंतर पतीचे किंवा वडिलांचे नाव हे दोन ऑप्शन तुमच्याकडे आहे. मुलगी अविवाहित असेल तर वडिलांचे संपूर्ण नाव, मुलगी विवाहित असेल तर पतीचे संपूर्ण नाव या ठिकाणी तुम्हाला लिहायचे आहे. त्याखाली महिलेचे लग्नापूर्वीचे नाव टाकायचे आहे. म्हणजे समजा मुलगी जर विवाहित असेल आणि त्यांच्या आधार कार्डवर सुद्धा विवाहानंतरचे, लग्नानंतरचे नाव अपडेटेड असेल तर ते या ठिकाणी टाकले जाईल आणि त्याच्याखाली महिलेचे लग्नापूर्वीचे कोणते नाव आहे ते या ठिकाणी टाकले जाईल. परंतु मुलगी जर अविवाहित असेल तर दोन्ही ठिकाणी मुलीचे सध्याचे संपूर्ण नाव टाकले जाईल जे तिच्या आधार कार्डवर उपलब्ध आहे. नंतर जन्मदिनांक या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर फॉर्मॅट देण्यात आले आहे की तुम्हाला जन्मतारीख कशी टाकायची. पहिले जन्मतारीख असेल, नंतर महिना असेल आणि त्यानंतर वर्ष. या फॉर्मॅटमध्येच जन्मतारीख निवडली गेली पाहिजे, ती टाकली गेली पाहिजे. बऱ्याच लोकांच्या अर्जामध्ये महिना अगोदर टाकून आणि नंतर डेट टाकून जन्मतारीख सबमिट करण्यात आली आहे, त्यामुळे त्यांचा अर्ज चुकण्याची शक्यता आहे. आणि अनेक जण सध्या असेही विचारत आहे की काही चुका झाल्या असतील तर अर्ज एडिट करता येणार का, तो दुरुस्त करता येणार का? तर मित्रांनो, असा ऑप्शन अजून तरी आलेला नाही आहे. आणि जर दुरुस्तीचा ऑप्शन आलाच तर दुरुस्ती कशी करता येईल याबाबतही एक सविस्तर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळेल. त्यामुळे मी सांगेल की आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जन्मदिनांकानंतर अर्जदाराचा पत्ता टाकायचा आहे. आता तो पत्ता कोणता असेल तर इथेही ठळक अक्षरात दिलेले आहे की पत्ता हा आधार कार्डप्रमाणे असला पाहिजे. म्हणजे तुमच्या आधार कार्डवर जो काही पत्ता असेल तो तुम्ही या ठिकाणी भरायचा आहे. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडेल की आपण सध्या जिथे राहत आहोत तो पत्ता आणि आपल्या आधार कार्डचा पत्ता हा वेगळा आहे.
तर काळजी करू नका. आधार कार्डवर तुमची जन्मतारीख, तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुमचं जेंडर या सगळ्या गोष्टी ऑनलाईन घर बसल्या अपडेट करता येतात. फक्त त्या गोष्टींसाठी आवश्यक प्रूफ तो तुम्हाला अपलोड करावा लागणार आहे. या गोष्टींसाठी आधार कार्ड कसे अपडेट करायचे याची जर माहिती तुम्हाला नसेल तर आपल्या चॅनलवरील हा स्वतंत्र व्हिडिओ जरूर बघा. त्यामध्ये सविस्तरपणे तुम्हाला या सर्व गोष्टी कशा अपडेट करायच्या याची माहिती मिळेल. व्हिडिओची लिंक तुमच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आधार कार्डप्रमाणे पत्ता भरल्यानंतर खाली जिल्हा सिलेक्ट करा, गाव शहर सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचं गाव किंवा शहर किंवा तुमचा पत्ता ज्या एरियामध्ये येतो, ज्या क्षेत्रामध्ये येतो, जसे ग्रामपंचायत एरिया, नगरपंचायत एरिया किंवा नगरपालिका एरिया, ते या ठिकाणी भरायचे आहे. त्याखाली ज्या ठिकाणी तुम्ही राहता त्या जागेचा किंवा त्या एरियाचा पिनकोड तुम्हाला भरायचा आहे. अनेकांचे प्रश्न असतात की जन्म जिथे झाला तो पिनकोड हवा की जिथे राहतो तिथला पिनकोड हवा. तर सध्या तुम्ही जिथे राहता, जो पत्ता तुम्ही टाकत आहात तिथला पिनकोड तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. यानंतर आहे मोबाईल नंबर आणि आधार क्रमांक. या दोन्ही गोष्टी अचूक भरा, कारण आधार कार्ड हे बँकेला लिंक असतं आणि बऱ्याचदा मोबाईल नंबर हा आधार कार्डशी लिंक असतो, त्याच्यामुळे तुमच्या अकाउंटला सरळ पैसे येतात. यापैकी एकही गोष्ट लिंक नसेल किंवा चुकीची असेल तर अकाउंटला पैसे येणार नाहीत. पुढे अर्जामध्ये एक प्रश्न आहे की शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचा लाभ घेत आहात का? म्हणजे लाडकी बहीण योजना सोडली तर दुसऱ्या कुठल्या सरकारी योजनेमधून महिन्याला पैसे येत आहेत का? जर येत असतील तर या ठिकाणी तुम्हाला होय हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि किती अमाऊंट येते ती अमाऊंटसुद्धा या ठिकाणी भरायची आहे. आणि जर येत नसेल तर नाही हा ऑप्शन सिलेक्ट करा. पुढे तुम्हाला योजनेचे नाव दिसेल, त्याखाली महिलांना त्यांची वैवाहिक स्थिती नमूद करायची आहे. म्हणजे अर्जदार महिला ही अविवाहित आहे, विवाहित आहे, विधवा आहे, परित्यक्त्या, निराधार किंवा घटस्फोटित, यापैकी जो योग्य ऑप्शन असेल तो सिलेक्ट करा. त्यानंतरचा पुढचा ऑप्शन आहे महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे का? म्हणजे महाराष्ट्र सोडून इतर कुठल्याही राज्यात महिलेचा जन्म झालेला असेल तरी ते होय हा ऑप्शन सिलेक्ट करून कुठल्या राज्यात जन्म झाला ते राज्य या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. आणि जर अर्जदार महिलेचा जन्म महाराष्ट्रातीलच असेल तर नाही हा ऑप्शन सिलेक्ट करा. इथे आता स्टार मार्क असल्यामुळे ही फील्डसुद्धा तुम्हाला टिक करणं गरजेचं आहे. आता अर्जातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील. बँक अकाउंटवरून अनेक जणांनी प्रश्न विचारले आहेत की स्वतःचे बँक अकाउंट पाहिजे, वडिलांचे बँक अकाउंट चालेल का, जॉईंट अकाउंट चालेल का किंवा नवीन अकाउंट उघडावे लागेल का? तर मित्रांनो, रिसेंटली टाकलेल्या व्हिडिओमध्ये सरकारने अतिशय स्पष्ट सूचना, अतिशय स्पष्ट शब्दात सांगितले आहे की ज्या महिलांना योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांचे बचत खाते बँकेत असणे आवश्यक आहे. त्यामुळे इथे जर तुमच्याकडे तुमच्या स्वतःच्या नावावर बँक अकाउंट नसेल तर ते तुम्हाला बहुतेक ओपन करावे लागणार आहे आणि त्या बँक अकाउंटच्या डिटेल्स या ठिकाणी भरता येणार आहे. जसे कुठल्या बँकेत तुम्ही अकाउंट उघडले आहे किंवा कुठल्या बँकेत तुमचे अकाउंट आहे त्या बँकेचे पूर्ण नाव, बँक खातेधारकाचे नाव म्हणजे तुमचे पूर्ण नाव, त्यानंतर बँक खाते क्रमांक, अकाउंट नंबर आणि बँकेचा I F S C code, या चार महत्त्वपूर्ण गोष्टी तुम्हाला या सेक्शनमध्ये भरायच्या आहेत.
आता अर्जामध्ये आणखी एक महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे काय? आता हा प्रश्न विचारण्याचे कारण आधार कार्डवरून तुमची ओळख पटवली जाईल. आधार आणि बँक लिंक असेल तर डायरेक्टली डी बी टीमार्फत पैसे अकाउंटला येऊ शकतात. इथे दिलेली सूचनाही तुम्ही वाचा. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे काय? नसल्यास आधार क्रमांक बँक खात्याशी संलग्न करण्यात यावा. म्हणजे आता तुम्हाला आधार कार्ड हे तुमच्या बँकेला लिंक केल्याशिवाय योजनेमध्ये अर्ज करून काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळे जर तुमचं बँक अकाउंट आणि आधार कार्ड लिंक नसेल तर आधी ती प्रोसेस पूर्ण करा, तुमचे आधार बँकेला लिंक करा, त्यानंतरच हा अर्ज भरा. आणि लिंक असेल तरी ते होय हा ऑप्शन सिलेक्ट करा. भगिनींनो, यानंतर तुम्हाला तुमचे कागदपत्र अपलोड करायचे आहेत. कागदपत्र अपलोड करण्यासाठी वेगवेगळी जागा या ठिकाणी देण्यात आली आहे. प्रत्येक ठिकाणी जे कागदपत्र सांगितले तेच कागदपत्र अपलोड करणं गरजेचं आहे. जसे पहिले आधार कार्ड, यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर दोन ऑप्शन्स दिसतील. याआधी ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी प्रोसेस होती तिथे फक्त क्लिक केल्यानंतर आपल्याला डायरेक्टली डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागत होते, परंतु इथे आता गॅलरी आणि कॅमेरा असे दोन ऑप्शन्स तुम्हाला दिसतील. म्हणजे तुमचे डॉक्युमेंट्स ऑलरेडी तुम्ही फोनमध्ये सेव्ह करून ठेवलेले असतील तर तुम्ही गॅलरी हा ऑप्शन निवडा आणि तिथून तुमचे डॉक्युमेंट सिलेक्ट करा. आणि जर तुम्हाला डायरेक्टली कॅमेरा ओपन करून त्या, त्या डॉक्युमेंटचा फोटो घेऊन अपलोड करायचे असेल तरीही तुम्ही ते या ठिकाणी करू शकता. इथे लक्षात ठेवा, प्रत्येक डॉक्युमेंटची साईज ही जास्तीत जास्त पाच एम बीपर्यंत असणे गरजेचे आहे. त्यापेक्षा जास्त साईज असेल तर फोटो किंवा तुमचे डॉक्युमेंट ॲक्सेप्ट केले जाणार नाही. आता अपलोड करण्यासाठी इथे गॅलरीवर क्लिक करून मी आधार कार्ड अपलोड करत आहे. अपलोड झाल्यानंतर ते तुमच्या स्क्रीनवर अशा प्रकारे दिसेल. पुढे महाराष्ट्रामध्ये पंधरा वर्षांपासूनचा रहिवास पुरावा तुम्हाला इथे जोडायचा आहे. तो रहिवासी पुरावा म्हणजे अधिवास प्रमाणपत्र, डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा जन्म प्रमाणपत्र अथवा शाळा सोडल्याचा दाखला, यापैकी कुठलेही एक डॉक्युमेंट तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यासाठी क्लिक करून पुन्हा गॅलरीमधून तो फोटो किंवा ते डॉक्युमेंट अपलोड करा. त्यापुढे आहे उत्पन्न प्रमाणपत्र आणि पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड. आता हे दोन्हीही डॉक्युमेंट्स अपलोड करण्याची गरज नाही. जर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला असेल तर तो तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता आणि नसेल तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहे. यानंतर आहे अर्जदाराचे हमीपत्र. लक्षात ठेवा, अर्जदाराचे भरलेले आणि सही केलेले हमीपत्र या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे हमीपत्राचा नमुना नसेल तर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ते डाउनलोड करा. त्या हमीपत्रामध्ये दिलेले पॉईंट्स वाचून ते टिक करा आणि खाली सही करून त्याचा फोटो काढून ते या ठिकाणी गॅलरीमधून किंवा कॅमेऱ्यामधून अपलोड करा. आता मित्रांनो, या ठिकाणी बँक पासबुक हा सुद्धा एक ऑप्शन आहे. रिसेंटली ज्या काही सूचना या योजनेबाबत आल्या आहेत त्यामध्ये सरकारने स्पष्ट सांगितले आहे की बँक पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत अनिवार्य नाही. आता छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स कॉपी ऑफलाईन अर्जासोबत जोडलेली असणे आवश्यक नाही असे सांगण्यात आले आहे. परंतु या ठिकाणी जर तुमच्याकडे पासबुक असेल तर त्याच्या पहिल्या पानाची कॉपी तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता.
त्याखालचा ऑप्शन आहे, ज्या महिलांचा जन्म महाराष्ट्र सोडून इतर राज्यात झाला असेल त्यांना या ठिकाणी त्यांच्या पतीची डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. पतीचे डॉक्युमेंट जसे जन्म दाखला, पंधरा वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षांपूर्वीचे मतदार यादीतील नाव, पंधरा वर्षांपूर्वीचे इतर कुठलेही डॉक्युमेंट ज्यामध्ये पतीचा रहिवास सिद्ध होतो असे डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता. या सर्व माहितीसाठी एक सविस्तर व्हिडिओ, एक नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीच उपलब्ध आहे. तो बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तो बघा आणि सर्व सूचना समजावून घ्या. या सूचना राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी घोषित केल्या आहेत. आता मित्रांनो, अर्जदाराचा फोटो या बटनवर क्लिक करून तुम्हाला फोटो कॅप्चर करायचा आहे. लक्षात ठेवा, फोटो कॅप्चर करायचा आहे. इथे फोटो अपलोड करणं शक्य नाही, कारण डायरेक्टली कॅमेरा ओपन होत आहे. कॅमेरासमोर उभे राहून तुमचा फोटो क्लिक करा आणि तो अपलोड करा. मित्रांनो, यानंतर खाली ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर या बॉक्सवर टिक करायचे आहे. त्यामुळे ऑनलाईन हमीपत्र या ठिकाणी तुम्हाला वाचता येईल. त्यातले सर्व पॉईंट्स वाचून त्याखाली स्वीकारा या बटनवर क्लिक करा, म्हणजे तुमचे हमीपत्र ऑनलाईन सबमिट केले जाईल. त्यानंतर माहिती जतन करा या बटनावर क्लिक करा. आता त्यापुढे जी काही माहिती तुम्ही या अर्जामध्ये भरली आहे ती माहिती एकत्रितपणे तुमच्या स्क्रीनवर दाखवली जाईल. ती व्यवस्थित चेक असल्याची खात्री करा आणि पुन्हा सबमिट बटन क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला एक नोंदणी क्रमांक दिला जाईल, जो नोंदणी क्रमांक सध्या तरी पेंडिंगमध्ये दाखवला जात आहे, कारण आता एकतीस तारखेपर्यंत सर्व अर्जदार महिलांची नोंदणी सुरू आहे. एकतीस तारखेनंतर बहुतेक व्हेरिफिकेशनच्या प्रोसेसला किंवा छाननीच्या प्रोसेसला सुरुवात होईल. त्यानंतरच पात्र आणि अपात्र यानुसार तुमच्या अर्जाची स्थिती, तुमच्या अर्जाचे स्टेटस या ठिकाणी अपडेट केले जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला ऑनलाईन नव्या पद्धतीने माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरता येणार आहे. व्हिडिओ जरूर शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.